नमस्कार. काही झालं तरी रमाने इरावतीला चांगलाच धडा शिकवलेला असतो. शेवटी इरावतीने रमाचे पाय धरलेले असतात आणि शेवटी ती घरात पुन्हा आलेली असते. अक्षय रमाला बोलतो, झालं तुझं समाधान? तुला तर हेच पाहिजे होतं ना? तेव्हा रमा बोलते, तुम्ही असा गैरसमज का हो करून घेता? माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही हो? प्रत्येक वेळेला गैरसमज दूर करायला मी काही तुमची बायको नाहीये. आणि हो, सारखे सारखे मला तुमचे गैरसमज दूर करत बसायचं नाहीये. प्लीज जरा शांत बसाल का? आणि तसंही ही इरावती बाई कशी आहे ना हे तुम्हाला अजून माहिती नाही. हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा मात्र तुम्ही स्वतःहून माझी माफी मागाल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय वाईट आहे आत्यामध्ये? सांग ना, काय वाईट आहे? जे काही असेल ते नीट बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघा, मला तुमच्याशी भांडायचं नाही, प्लीज तुम्ही जरा शांत बसाल का? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, का रमा, प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींमधून अंग काढू नकोस. तेव्हा रमा बोलते, मी आणि अंग काढते? खरं सांगायचं तर मला या विषयावरती वाद घालायचा नाहीये, पण एकच सांगेल, मला हा विषय ताणायचा सुद्धा नाहीये. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, आता सगळं काही संपलंय. मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला तिथे सीमा येते आणि सीमा अक्षयचा सटासट थोबाड फोडते आणि अक्षयला बोलते, लाज वाटते मला तुझी अक्षय, लाज वाटते. अक्षय, अरे तू असा कसा काय वागू शकतोस? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती अक्षय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरज नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं. आई तू चांगली आहेस तरी सुद्धा तू अशी नाटकं का करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, हेच तर तुम्हाला समजत नाही ना, आईंचं आणि माझंच ठरलंय की या इरावतीला धडा शिकवायचा. या इरावतीने माझ्यासोबत जे काही केलंय ना त्याचा बदला घ्यायचा आहे मला. तेव्हा अक्षय बोलतो, रमा प्लीज प्लीज नीट एक्सप्लेन करशील का तू मला, काय झालंय असं? तेव्हा सीमा सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते आणि ते ऐकल्यानंतर अक्षयला धक्काच बसतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि अक्षय एकाएकी खाली बसतो. तेव्हा सीमा बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो, अक्षय स्वतःला शांत कर, अजिबात घाबरू नकोस. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, घाबरू नकोस, अगं आई, मी माझं आयुष्य माझ्या स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केलं. आई, काय राहिलंय माझ्या आयुष्यात, तूच विचार कर ना. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, हे बघ अक्षय, प्रत्येक वेळेला हार मानायची नाहीये, तर त्या इरावती विरोधात प्लॅन आखायचा आहे. त्या इरावतीला चांगलीच धूळ चरायची आहे. आता आपण सगळे एकत्र आहोत आणि सीमा बरी झाले हे तिला कळता कामा नये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काळजी करू नकोस, आता त्या इरावतीची कशी वाट लावतो ना ती बघच. इरावतीमुळे माझ्या कावेरी आईचा जीव गेला, आता मात्र मी तिला सोडणार नाही. तिच्यामुळे माझ्या मुलीला अनाथ असल्यासारखं राहावं लागलं, तिच्या आईचं प्रेम तिला मिळालं नाही, माझी बायको माझ्यापासून लांब गेली, आता मात्र मी इरावतीला सोडत नसतो. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय अरे काय झालं? तेव्हा लगेच सीमा वेडे असल्याचं नाटक करते. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या अगं काही नाही, अगं आईला जरा गोळ्या देत होतो पण आई हट्ट करते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अच्छा वहिनी अगं असं काय करतेस तू, किती त्रास देणार आहेस तुझ्या मुलाला, अगं त्याला समजून तरी घे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या एक मिनिट, मला त्रास वगैरे काही होत नाही, उलट मला आनंदच होतो. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे मला कळतंय तुला आनंद होतो ते, पण बाळा शेवटी शेवटी कितीही काही झालं तरी सुद्धा वहिनीने आता समजून घेतलं पाहिजे ना, तिला सुद्धा काही गोष्टी कळल्या पाहिजेत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती बोलते, इरावती तू जरा शांत बसशील का, अगं तिची सिच्युएशन बघ, खरोखर ती समजून घेण्याच्या मनस्थितीत आहे का नाही ना, कळतंय ना तुला, उगाच विषय ताणू नकोस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, आई अगं तू तर माझ्या प्रश्नांचा वेगळाच अर्थ करतेस, मी काय करू तेच मला कळत नाही, मला समजतच नाही की मी काय करावं ते. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच इरावती बोलते, मी प्रत्येक वेळेला चांगलं सांगायला जाते तर आई तू वेगळाच अर्थ का करतेस, राहू देत अक्षय, माझं काही चुकलं असेल तर बाळा मला माफ कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज आजीच्या बोलण्याचा अर्थ तू वेगळा घेऊ नकोस, अगं ती काळजीपोटीच बोलली, पण तू असा वेगळा अर्थ काढून का असा घेतेस आत्या प्लीज. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू सुद्धा माझ्या बोलण्याचा अर्थ का समजून घेत नाहीयेस, it's okay, माझं चुकलं, मी जाते. आणि लगेच तिथून इरावती गेलेली असते. त्यावेळेला रमा बोलते, एक नंबरची नाटकी आहे नाटकी, या बाईला तर चांगलाच धडा शिकवला पाहिजे, हिची लायकीच नाहीये आपल्यासोबत राहण्याची. तेव्हा अक्षय बोलतो, शांत हो रमा, या बाईला कसा धडा शिकवायचा, हिच्या तोंडून कसं सत्य वधून घ्यायचं ते आपण बघायचंच, पण त्याआधी या बाईची चांगलीच वाट लावायची. हिच्यावरती अशी काही वेळ आणायची ना की हिने स्वतःहून तुझे पाय धरून स्वतःच्या तोंडाने सत्य ओकलं पाहिजे, आणि त्यावेळेला मात्र हिला तू चापकाने फोडून काढ, मी स्वतः तुला परमिशन देईन. तेव्हा मात्र रमा बोलते, मला तर या बाईची धिंड काढायची धिंड.
हिच्यामुळे माझ्या आयुष्यातले चांगले क्षण वाया गेलेत, कितीतरी वर्ष फुकट गेलेत, कितीतरी वर्ष मी रडून काढले, त्या प्रत्येक अ-, अश्रूंचा मला बदला घ्यायचा आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस रमा, मी तुझ्या सोबत आहे. तुला ज्या ज्या गोष्टींचा बदला घ्यायचा आहे ना ती ती गोष्ट आपण नक्कीच हिच्याकडून अगदी मुळासकट हिसकावून घेऊ की नाही बघ. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय ही बाई खूपच चालाक आहे हा, आता तू जसा वागलास ना तसा तिच्याशी वागू नकोस, नाहीतर तिला संशय येईल आणि आपला प्लॅनच फिसकटेल. तेव्हा अक्षय बोलतो, तू अगदी बरोबर बोलतेस, मला कळतंय, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास होतोय आणि मी मात्र हिला सोडणार नाही म्हणजे नाही, आता मात्र मी हिला धडा शिकवणारच. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती इकडे म्हणत असते, अक्षय माझ्या विरोधात बोलायला लागला, माझ्या असं काय झालंय? तेव्हा मालविका बोलते, अहो नाही हो, तुम्ही तिथे आजींवरती आवाज चढवला असाल म्हणून ते बोलले असतील. तेव्हा लगेच इरावती बोलते, नाही हे शक्य नाही, कारण अक्षय कधीच माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचीही बाजू ऐकून घेत नाही, पण आज मात्र अक्षयने मला एकटीला पाडलं. तेव्हा लगेच मालविका बोलते, असं असेल तर धोक्याची घंटा आहे. तेव्हा इरावती बोलते, असं नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही विस्कटेल, आता काय करू तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती मालविकाला म्हणते, त्या अक्षयवरती लक्ष ठेव. अक्षय बाहेरून ऐकत असतो आणि म्हणतो, ही माझ्यावरती लक्ष ठेवणार, हिची लायकी तरी आहे का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती अक्षयला खरोखर सत्य स्वतःच्या तोंडाने सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.